सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. इयत्ता बारावी मराठी विषयाची ही कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका आहे. जुलै दोन हजार तेवीस म्हणजे Maharashtra राज्य बोर्ड परीक्षा आहे जुलै दोन हजार तेवीसला झालेली ती ही प्रश्नपत्रिका. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. याची उत्तरं कशी लिहायची ते आता आपण पाहूया. बोर्ड कृतीपत्रिका जुलै दोन हजार तेवीस, ऐंशी गुण आहेत, तीन तासाचा वेळ आहे. कृतीपत्रिकेसाठी सूचना वाचून फॉलो करायच्या. आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या किंवा चौकटी पेनने अथवा पेन्सिलीने काढाव्यात. स्वच्छता, नीटनेटकेपणा, लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. म्हणजे शुद्ध लेखनाचा विचार करून लेखन व्यवस्थित करायचं आहे. आता ही प्रश्नपत्रिका मोठी आहे ऐंशी गुणांची, म्हणून मी याचे काही भाग केलेत. इथे विभाग एकचं पहिलं हे व्हिडिओ लेक्चर होईल आत्ता, नंतर दुसरा विभाग, तिसरा विभाग, चौथा आणि पाचवा, पाच विभाग आहेत. तर याचे पाच व्हिडिओ लेक्चर मी छोटे छोटे करणार आहे. हे सगळे एकत्र केले तर खूप मोठा व्हिडिओ होईल, तुम्हालाही पाहायला कंटाळा येतो. तर आपण पहिला विभाग आहे गद्य, त्यावरील कृती कशा सोडवायच्या ते आपण पाहूया. चला तर बोर्ड कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका जुलै दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षीची, उत्तर कशी लिहायची ते आपण आता पाहूया. विभाग पहिला आहे गद्य म्हणजे धड्यांचा, वीस गुण आहेत गद्य विभागावर. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता वीरांना सलामी या पाठातला पुढे उतारा दिलाय, त्यावरच्या कृती आहेत आठ गुणांच्यासाठी. पहिली कृती, ऑगस्ट महिन्यात येणारा मराठी महिना कोणता आहे आणि सण कोणता आहे, इथे दोन उत्तरं लिहायची आहेत, त्याच्यासाठी दोन गुण निर्धारित केलेले आहेत. तर मराठी महिना ऑगस्टमध्ये येतो श्रावण आणि सण आहे राखी पौर्णिमा. उतार्यात ही उत्तरं आलेली आहेत. दोन, लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना कर्नल झा दहा वर्षात दोनदा भेटले ते ठिकाणं, ती दोन ठिकाणं आहेत ती लिहायची दोन गुणांच्यासाठी. तर उतार्यामध्ये उत्तर आलेलं आहे लेह आणि दुसरं आहे अरुणाचल प्रदेश, भारत आणि चीनच्या सीमेवर असणारा भाग. ही उत्तरं लिहिली की चार गुण इथे मिळतील. चार चौकटी पेनने किंवा पेन्सिलने करा. परिच्छेद दोन तीन वेळा चांगला वाचला की सहज उत्तर सापडतं हे लक्षात घ्या. वीरांना सलामी, अनुराधा प्रभुदेसाई या लेखिकेने लिहिलेला पाठ. ऑगस्ट महिन्यात श्रावण असतो. आता इथे पहा उत्तर एक चौकटीत आलंय ऑगस्ट महिना, मग तिथे मराठी महिना श्रावण आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा आणि त्या वेळेला येणारा सण असतो रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा हा शब्द लिहा.
सगळ्यांचा आवडता सण. त्या राखीच्या एका धाग्यानं बहीण भावाचं नातं कायमचं घट्ट राहतं. बहिणीच्या भावावरील निरपेक्ष प्रेमाची आणि भावावरील तिच्या रक्षणाच्या जबाबदारीची ही भावनिक वीण. मग आपल्या रक्षणकर्त्याला भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल आणि राखीचा सन्मान होईल. आमचं एकमत झालं आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून लोकांना घेऊन कारगिलला जायचं हे निश्चित ठरवलं. चोवीस जण आमच्याबरोबर यायला तयार झाले आणि सुरू झालं मिशन लडाख. सैनिकांच्या रेजिमेंटमध्ये जायचं, सैनिकांना भेटायचं म्हणजे जणू सिंहाच्या गुहेत प्रवेश मिळवायचा होता. बऱ्याच खटपटी करून आम्हाला निघण्यापूर्वी चौदा कोरच्या लेहमधील हेडक्वार्टर म्हणून हेडक्वार्टरमधून प्रतिसाद आला. इथे एक उत्तर आलं पहा, लेह. आम्हाला चौदा कोरच्या कर्नल झा यांनी बोलावलं होतं. आमचं मन धास्तावलं. सैन्यदलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बोलायचं होतं, पण मनातील कित्येक प्रश्नांची भेंडोळी कर्नल झा यांच्या प्रसन्न व्यक्तिमत्वापुढे बाद झाली. तुम्ही लष्कराचं मनोबल खूप वाढवत आहात अशी पाठीवर थाप मिळाली आणि निघताना दारापर्यंत सोडायला आल्यावर कर्नल झा हात हातात घेऊन म्हणाले, विसरू नका, वन्स कनेक्टेड ऑलवेज कनेक्टेड. त्यांचा शब्द त्यांनी पुढील वर्षी आणि थेट दहा वर्षांनीही पाळला. अरुणाचलमध्ये भारत चीन सीमेवर भेटून. इथे अरुणाचल उत्तर सापडलं. हे चार चौकटीमधली चार उत्तरं आपल्याला सापडले. बारकाईने परिच्छेद वाचला की उत्तरे सहज सापडतात. आता यावर पुढची कृती आहे स्वमत अभिव्यक्तीची. तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा चार गुणांसाठी, किंवा बहीण भावाचं अतूट नातं राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त दृढ होते हे तुमच्या शब्दात लिहा. स्वमत अभिव्यक्तीचे प्रश्न सोडवायचेच असतात, ते तुमच्या मनाने लिहिलेले अतिशय चांगलं असतं. मी दिलंय ते लिहा किंवा तुमच्या मनाने लिहा. तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा. उत्तर, सैनिकांचे जीवन फार खडतर असते. हजारो मैल दूर अंतरावर कुटुंबियांपासून लांब राहून जगावे लागते. या कष्टमय जीवनात खूप अनेक सुखदुःखांचे प्रसंग येतात. दऱ्याखोऱ्यातून, वाळवंटातून, जंगलातून किंवा हिमालयासारख्या बर्फाच्छादित पर्वतातून हिंडावे लागते. तासन तास एकाच जागी उभे राहून पहारे करावे लागतात. आज्ञा आली की सांगितलेले काम निमूटपणे करावेच लागते. सैनिकांना संचार स्वातंत्र्य देखील नसते. खरे तर अत्यंत कष्टमय अशा प्रकारचे जीवन सैनिक जगत असतो, देशाचे संरक्षण करत असतो. म्हणजेच लष्कराचे जीवन सामान्य नागरिकापेक्षा अतिशय कठीण असते. याची जाणीव लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना झाली.
म्हणूनच त्यांनी मिशन लडाखची योजना केली. आपल्या रक्षणकर्त्याला म्हणजेच या सैनिकांना भेटून राखी बांधावी, त्यांना आशीर्वाद द्यावेत. असे जर आपण केले तर कृतज्ञता व्यक्त होईल आणि राखीचा सन्मान होईल. आणि म्हणूनच ऑगस्ट महिन्यात राखी पौर्णिमेला या सैनिकांना राखी बांधण्याचं नियोजन लेखिकेने केलं. सैनिकांच्या रेजिमेंटमध्ये जायचं, सैनिकांना भेटायचं म्हणजे जणू काही सिंहाच्या गुहेत प्रवेश मिळवायचा होता. आणि मग बऱ्याच खटपटी करून चौदा कोरच्या लेहमधील हेडक्वार्टरमधून त्यांना परवानगी मिळाली. कर्नल झा यांनी त्यांना बोलावले होते. त्यांना भेटताना लेखिका आणि त्यांचे चोवीस सहकारी थोडेसे घाबरले होते, धास्तावले होते. सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी केबिनमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलायचं होतं. मनामध्ये खूप प्रश्नही होते, परंतु कर्नल झा यांनी अतिशय उत्तमपणे सहकार्य केले. ते प्रसन्न झाले आणि तेव्हा त्यांनी उद्गार काढले की तुम्ही लष्कराचं मनोबळ खूप वाढवत आहात. आणि अशी थाप जेव्हा पाठीवर मिळाली त्यावेळेला लेखिका आणि त्यांच्या टीमला खूप आनंद झाला. पुढची कृती आहे, बहीण भावाचं अतूट नातं राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त दृढ होते हे तुमच्या शब्दात लिहा. इथे बहीण भावाच्या नात्याबद्दल लिहायचंय. मी दिलेलं लिहा किंवा तुम्ही आणखी लिहू शकता. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार, धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावणात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ दोन दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी करतात. याच दिवसाला रक्षाबंधन म्हणतात. या दिवशी रक्षाबंधनाचा कार्यक्रम असतो. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य व सुखलाभ मिळो अशी कामना करतात. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधणाऱ्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे. राखी बांधण्याच्या या सणातून स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखी साक्षी मानून आपल्या बहिणीचे सदैव रक्षण करण्याचे वचन देणे.
बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उपदेश होय. तसेच बहीण भावाचे नाते देखील दृढ होते. दुसरी कृती आहे आ. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. हा आठ गुणांचा प्रश्न किंवा कृती आहे. कारणे शोधा व लिहा. एक, पाखरांचा चिवचिवाट सुरू झालेला नसतो, त्याचं कारण लिहायचंय. दोन गुणांच्यासाठी काय काय कारण आहे ते आपण आता पाहूया. पाखरांचा चिवचिवाट सुरू झालेला नसतो कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन वाजलेले असतात. आणि पुढची कृती आहे पहाटेची वेळ मला फार आवडते, त्याचं उत्तर लिहायचं इथे कारण कारण लिहायचे त्याचं एक गुणांच्यासाठी ते आहे. सारे जग साखर झोपेत असतं, साऱ्या चिंता काळजा मिटल्या विरलेल्या असतात, मन कसं समेवर आलेलं असतं. ह्या दोन चौकटीसाठी दोन गुण आहेत इथे दिलेले, हे दोन गुण. दुसरी कृती, उतार्यात आलेल्या दोन फुलझाडांविषयीची नावे लिहा, दोन गुणांचे. रेशीमबंद या पाठातलं हा परिच्छेद आहे, त्यामुळे अनेक फुलांची नावं आलेली आहेत, त्यातली कुठलीही दोन लिहायची आहेत आपल्याला. मी लिहिलेले आहेत सायली आणि चाफा, दोन गुणांच्यासाठी दोन फुलांची नावं. आणखी बरीच नावं आलेली आहेत या पाठामध्ये. उतारा पाहूया आपण. मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते. उत्तर रात्रीनं हलकेच आकाशात पाऊल ठेवलेलं असतं. इतकं हळुवारपणे, इतकं अलगद, इतकं मुलायम की कुणाला चाहूल देखील लागू नये. पण ही चाहूल मला मात्र सहज लागते. तिच्या पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं माझ्या मनात मात्र कुठेतरी उमटत राहतात. जणू त्यामुळेच मग माझा डोळा लागत नाही, पुरेशी झोप झाली आहे असं वाटत राहतं. मी हलकेच उठतो, चूळ भरतो, डायनिंग टेबलाजवळ येतो, त्याच्याजवळची खिडकी हलकेच उघडतो, रात्रीच्या नीरव शांततेची निद्राभंग होऊ नये म्हणून. बाहेर पाहतो तो आसमंतात काळा कुळकुळीत अंधार दाटलेला. बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला. त्याच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलेली. त्यांचा चिवचिवाट अजून सुरू झालेला नसतो, कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन वाजलेले असतात. इथं उत्तर एक सापडलं. का कुणास ठाऊक ही वेळ मला फार आवडते. सारं जग साखर झोपेत असतं, साऱ्या चिंता काळजा मिटलेल्या विरलेल्या असतात, मन कसं समेवर आलेलं असतं. दुसऱ्या चौकटीतलं इथे उत्तर सापडलेलं आहे. मला वाटतं आपलं खरं मन हेच असतं, जे सुखदुःखाच्या पलीकडे कुठंतरी दूर दूर गेलेलं असतं. आपलंच नव्हे तर या दुधाळ सायलीचं देखील. आता इथे फुलांची नावं आहेत. सायली तांबडसर बोगनवेलीचं देखील बोगनवेल, केशरी गुलमोहराचं देखील गुलमोहर, जांभूळसर जाकरांडाचं देखील जाकरांडा, किरमिजी निळसर पिवळसर इवलाल्या इंद्रधनुषी फुलांच्या घाणेरीचं देखील घाणेरी, पांढऱ्या शुभ्रणी रक्तचंदनी चाफ्याचं देखील चाफ्याचं पण. एक दोन तीन चार पाच सहा फुलांची नावं आलेली आहेत, यातली कोणतीही दोन लिहा. पुढची स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे चार गुणांची. पहाटेचे आणि पाखरांचे असलेले जवळीकीचे नाते तुमच्या शब्दात वर्णन करा किंवा निसर्ग आणि मानव यांच्यातील परस्पर संबंध तुमच्या शब्दात लिहा. चार गुणांच्यासाठी स्वमत अभिव्यक्ती. पहाटेचे आणि पाखरांचे असलेले जवळीकेचे नाते तुमच्या शब्दात वर्णन करा. आपण उत्तर लिहूया. पहाटेचे आणि पाखरांचे अत्यंत जवळीकेचे नाते असते, कारण मध्यरात्र उलटून गेलेली असताना उत्तर रात्रीने हलकेच आकाशात पाऊल ठेवलेले असतं. अगदी हळुवारपणे, अलगद, मुलायम की कुणालाही त्याची चाहूल लागत नाही. लेखकाला मात्र त्याची चाहूल लागत असते. या पहाटेच्या मंद पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं लेखकाच्या मनात कुठेतरी उमटत राहतात आणि त्यामुळे लेखकाला मात्र झोप येत नाही. पुरेशी झोप झाली असं वाटत राहतं. पहाटेच्या वेळेला लेखक उठतात, डायनिंग टेबल जवळची खिडकी उघडतात आणि रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून हळूच बाहेर डोकावून पाहतात. तो काळा कुळकुळीत अंधार दिसतो. अशा वेळेला बागेतल्या साऱ्या झाडांचा, वेलींचा देखील डोळा लागलेला असतो आणि त्यांच्यावरची पाखरे देखील गाढ झोपलेली असतात, कारण त्यांचा दिवस अजून सुरू झालेला नसतो. कारण आता तर फक्त पहाटेचे तीन साडेतीन वाजलेले असतात. पहाट होण्याची वाट पाहत ती गाढ झोपलेली आहेत. सूर्य उगवला, पहाट झाली की ती पाखरांची किलबिल सुरू होणार आहे. सारे जग साखर झोपेत असताना पाखरेही साखर झोपेत आहेत. पुढची कृती आहे निसर्ग आणि मानव यांच्यातील परस्पर संबंध तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मला कळू लागले तेव्हापासूनचे सर्व आठवते. सहलीला गेलो, निसर्गात गेलो की खूप आनंद मिळतो. नदीत डुंबायला मिळाले तर कितीही वेळ डुंबत राहावेसे वाटते. तेच रानावनात भटकतानाही वाटत असते. झाडांच्या सोबत वावरताना कंटाळा येतच नाही. हिरव्यागार वृक्षवेलींनी सजलेला डोंगर पाहताना मन सुखावते. वनस्पती या सजीव आहेत, त्यांना माणसासारख्याच भावभावना असतात. वनस्पतींनाही आनंद होतो, दुःख होते. त्यांच्यावर प्रेमाने हात फिरवला तर त्याही सुखावतात. प्रत्येक ऋतूशी माणसाचे भावनिक नाते निर्माण झाले आहे. म्हणूनच तर झाडे सुकून जाऊ लागली की माणसाचे मन कळवळते. वृक्ष नष्ट होऊ लागले की माणसाला दुःख होते. माणसे कुंड्यामध्ये रोपटी लावतात आणि त्याचा आनंद घेतात. लोकांच्या मनात हे एवढे वृक्षप्रेम दाटून आले याचे कारणच की निसर्ग आणि आपण यांच्यात एक खोलवरचे नाते आहे.
ज्या निसर्गाने माणसाला निर्माण केले त्यानेच प्राण्यांना आणि वनस्पतींना निर्माण केले आहे. आपण सर्व निसर्गाची लेकरे आहोत. आपण अन्य प्राणी व वनस्पती ही सर्व भावंडेच आहेत. आपणा सर्वांमध्ये हे असे रक्ताचेच नाते आहे. निसर्गच आपले पालनपोषण करतो, तोच अन्नपाणी देतो, तोच हवाई देतो, आपल्याला तोच जिवंत ठेवतो. आपल्या जगण्याचा आधारच निसर्ग हा आहे. हेच निसर्ग व मानव यांच्यातले नाते आहे. पुढची ई कृती आहे, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. चार गुण आहेत त्याला. ही कृती तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरची, म्हणजे जो पॅरेग्राफ किंवा परिच्छेद असेल पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा असणार आहे. एक, कोकणातील बाबल्याच्या नंदनवनाबाबत असलेल्या कल्पना. आता इथं दोन कल्पना लिहायच्या आहेत दोन गुणांच्यासाठी. परिच्छेद पुढे आहे पण उत्तर आपण घेऊया. मुंबईतल्या कारखान्यात नोकरी आणि डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी, हे दोन चौकटी दोन उत्तर लिहायचे. परिच्छेद आपण आता पाहूया. कोकणी खेड्यात झाडामाडांच्या सावलीत राहणाऱ्या तरुणाला विचारून पहा की बाबल्या, तुझं नंदनवन रे कोणतं? तो सांगेल, मुंबईतल्या कारखान्यात नोकरी आणि डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी. इथे उत्तर सापडलं आपल्याला चौकटीमध्ये जे लिहायचं होतं ते. हेच माझं नंदनवन. मग भले पाण्याच्या नावाने ठणठणाट असो वा इतर सुविधांच्या नावाने आनंद, पण मुंबईत स्वतःची खोली पाहिजे. तोच त्या कोकण्याचा स्वर्ग. तेच मुंबईच्या चाळीत खितपत पडलेल्या कामगाराला विचारून पहा, तो तत्काळ सांगेल, जो काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करण्यात आहे. वास्तविक कोकणी पट्ट्यात खायचे वांदे असतात, घरात भाऊबंदकी असते, पैशाच्या नावाने शुद्ध खडखडाट असतो. गावात मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा नसतात नि गुरांपैकी निम्मी भाकड असतात. सावकारांचे तगादे कायम असतात ते वेगळेच. तरीसुद्धा मुंबईकर कामगाराचं अवघं लक्ष त्याच्या कोकणातल्या खेड्यात असतं. इकडे शहर वस्तीत सांजावलं की त्याला गावाकडच्या शांत दिवे लागणीची आठवण येते. गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद त्याला ऐकू येतो. तिकडे चुलीवर शिजत असलेल्या पिठल्याचा वास त्याला इकडे चिंच पोकळीत छळू लागतो. आणखी कृती आहे दुसरी, मुंबईकर कामगाराला सायंकाळी गावाकडल्या येणाऱ्या आठवणी लिहा. त्याला दोन गुण आहेत. आता पहा, उत्तर इथेच आहे. पहा इथे शेवटच्या दोन ओळीत ते उत्तर आपण घेऊया. या ओळीतलं उत्तर पुढच्या पानावर. शहर वस्तीत सांजावलं की त्याला गावाकडच्या शांत दिवे लागण्याची आठवण येते. गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद त्याला ऐकू येतो. तिकडे चुलीवर शिजत असलेल्या पिठल्याचा वास त्याला इकडे मुंबईतील चिंचपोकळीत छळू लागतो. दोन गुणांच्यासाठी एवढं लिहायचं. ही झाली पहिली कृती किंवा विभाग पहिल्यावरच्या आपण कृती सोडवलेल्या आहेत. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये विभाग आपण दुसरा घेणार आहोत. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि एकदा या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या, अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर अकरावी बारावीचे तुम्हाला मिळतील. बोर्ड परीक्षेच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.